नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत नांदेड जी एम सीची जी भरती झाली, ज्यामध्ये एक्झामसुद्धा झाले, रिस्पॉन्स शीट पण आली, पण काही विद्यार्थ्यांना अजूनसुद्धा माहीत नाही की आपल्या कास्टसाठी किती जागा आहे, म्हणजे आरक्षित किती आहे, अनारक्षित किती आहे, कोणत्या पदासाठी किती आपल्या कास्टमध्ये जागा आहे. जसं की तुम्ही शिपाई भरला आहे, शिपाईमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर जवळपास तेहतीस जागा आहे, त्या म्हणजे एकूण शहाऐंशी आहे, त्यामध्ये वेगवेगळे विभागात वेगवेगळ्या जागाचं विभागणी केली आहे. त्यानुसार जर तुम्ही शिपाई भरला असेल तर तुमच्या कास्टमध्ये किती जागा आहे हे अजूनसुद्धा माहीत नाही, पण तुमच्यासाठीच ते व्हिडिओ बनवला आहे, तुमच्यासाठीच ही प्रसिद्धीपत्रक शोधून काढलं आहे की बाबा की विद्यार्थ्यांना माहीत असायला पाहिजे की आपल्या कास्टमध्ये एकूण जागा किती होत्या आणि त्या म्हणजे त्यासाठी किती अप्लाय आले, हे सगळ्या गोष्टी आपण आता बघणार आहोत. सगळ्यात आधी बघणार आपण की व्हिडिओमध्ये की कोणत्या कास्टसाठी किती पदे आहे, हे पहिला पॉईंट बघणार आहोत. त्यानंतर त्या सगळ्या एकवीस संवर्गाच्या जे एकवीस संवर्गासाठी एक्झाम झाली आहे त्यामध्ये कोणत्या कास्टला किती जागा आहे, त्यानंतर बघणार आहोत की कट ऑफ किती लागू शकतो अंदाजे. ठीक आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तरी प्रसिद्धीपत्रक आहे, नांदेडचीच आहे. इथे दिलं आहे तुम्हाला डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथे वर्ग चारमधील विविध एक एकवीस संवर्गातील एकूण शहाऐंशी पदं, किती एटी सिक्स पदांसाठी ही जाहिरात होती. त्यानंतर समांतर आरक्षणानुसार माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे, तरी याबाबत सर्व उमेदवारांनी पाहणी करावी व आरक्षणानुसार अर्ज भरावा. म्हणजे तुमच्या आरक्षणानुसार तुम्हाला अर्ज भरण्यासाठी ही काय होती माहिती होती. आता खाली बघू आरक्षणामध्ये किती कोणाला जागा आहे, त्यानंतर बघू आपण कट ऑफ. बघा तर पहिला पॉईंट आहे, इथे दिसतंय तुम्हाला परिशिष्ट तीन दिसतंय. ठीक आहे, इथे झूम करतो जरासा, परिशिष्ट तीन आणि यामध्ये जागा संवर्गनिहाय जागा दिसतंय तुम्हाला. आता बघा इथे परिशिष्ट तीन मध्ये दिलाय गोशवारा पद संवर्गाचे नाव आहे शिपाई, किती जागा दिल्या इथे बावीस, सरळ सेवेने शंभर टक्के भरायच्या होत्या, मंजूर पद चौतीस होते, त्यापैकी बारा भरले आहे आणि बावीस रिक्त पदे आहे. आता किती बावीस, म्हणजे तुमच्या ह्या बावीस जागा कोणत्या कास्टसाठी किती टक्के किती जागा आहे इथे दिसते तुम्हाला पुढे आता स्क्रीनवर. यामध्ये बघा अनुसूचित जाती, बघा अनुसूचित जाती तेरा टक्के आरक्षण आहे, त्यानुसार भरायचे पदे दोन आहे. अनुसूचित जातीच्या म्हणजे एस सीच्या किती दोन पद आहे, त्यापैकी सर्वसाधारण एक आहे आणि प्रकल्पग्रस्त एक आहे, म्हणजे राखीव महिलासाठी आहे असं नाही आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती बघा इथे इथे एस टीसाठी साठ टक्के आरक्षण, एक जागा राखीव होती आणि ती भरा भरायचे पदे एकच होतं आणि सर्वसाधारण किती फक्त एक जागा, विजासाठी किती एक जागा आहे. त्यानंतर इकडे दिसतं इमाव एक जागा.
त्यानंतर इमावसाठी पाच आहे एकोणीस टक्के आरक्षण, पण सर्वसाधारण महिलासाठी एक आहे, सर्वसाधारण एक आहे आणि माजी सैनिकसाठी एक, अशा तीन जागा आहे. खाली अंशकालीन पदवीधरसाठी आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी आहे. त्यानंतर इकडे ह्यामध्ये बघा, हे दा हे दोन जागा आहे. या दोन जागापैकी सर्वसाधारण एक आहे आणि महिलासाठी एक आहे. सॉरी, हे झालं सर्व, हे महिलासाठीच एक जागा आहे. त्यानंतर तुम्ही ते स्क्रीनवर तुम्ही स्वतःहून बघू शकता की तुमच्या कास्टमध्ये किती जागा आहे. एकूण खुलामध्ये, एकूण ओपनमध्ये अठ्ठावीस जागा होत्या, त्यापैकी सर्वसाधारण दोन आहे, महिलासाठी दोन आहे, त्यानंतर माजी सैनिकाच्या दोन आहे आणि खाली दिसत असेल इथे अंशकालीन पदवीधरसाठी दोन जागा आहे. अशा टोटल बावीस जागा आहे कशाच्या, शिपायाच्या आहे. खाली बघू आता वेगवेगळ्या संवर्गासाठी. इथे दिसतंय बघा, हे आहे अटेंडंट, शिपाईचीच आहे, शिपाई एक दोन बावीस आणि हे चौदा पदे. म्हणजे शि ह्यामध्ये काय होतं की तुम्हाला वेगवेगळ्या भ म्हणजे जर तुम्हाला फॉर्म भरायचं असेल तर तुम्ही कॉलेजसाठी भरताय, महाविद्यालय मेडिकल कॉलेजसाठी, की तुम्ही आपल्या हॉस्पिटलसाठी भरताय, ह्यावर सुद्धा तुम्हाला ऑप्शन होतं, तुम्ही हॉस्पिटलला भरता की महाविद्यालयाला, हे त्यातले जागा आहे. इथे दिसतंय चौदा, शिपाईच्या किती आहे, चौदा जागा आहे. आणि ह्यामध्ये किती आहे का, कोणत्या कास्टला आहे, अनुसूचित जातीला दोन आहे, सर्वसाधारण महिला आणि पुरुष एक आहे. त्यानंतर तुम्ही आपापल्या कास्टचं इथे बघा, ओपनमध्ये सांगतो तीन जागा होत्या, त्यामध्ये तीनपैकी दोन महिलांना आहे. किती आहे, दोन महिलांना आणि एक अंशकालीन पदवीधर आहे. खाली या अजून खाली दिसते तुम्हाला हे सगळ्या संवर्गाने ह्या जा जागा दिसते तुम्हाला. इथं शस इथं शस्त्रक्रियागार सेवक म्हणजे लॅब अटे लॅबोरेटरी परिचर, सॉरी ओ टी परिचर, ऑपरेशन थिएटर परिचर वर्ग चारच्या भरायच्या जागा दोन होत्या आणि कोणत्या कोणत्या अनुसूचित जातीची एक आहे आणि अनुसूचित जमातीची एक आहे, जाती जमाती एक एक आहे. त्यामध्ये आरक्षण कोणाला आहे, खुला एक, विजा एक, ठीक आहे. आरक्षण आता अनु इथे दिसतंय खाली नावी आहे चार दोन जागा, शिंपीच्या एक जागा, प्रयोगशाळा सेवकच्या एक जागा, स्वयंपाकीची एक दोन जागा आहे, क्षकिरण परिसेवक परिचर एक जागा, अपघात सेवक दोन जागा. अशा सगळ्या जागा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढून आरामात बघा हे. आता कट ऑफ पण सांगणार आहे याच्याबद्दल. कट ऑफ बघा इथे हे एक सांगायचं आहे, लॅबोरेटरी अटेंडंट जे प्रयोगशाळा परिचर एकोणीस नऊशे याचा बेसिक होता, किती एकोणीस हजार नऊशे बेसिक आहे प्रयोगशाळा परिचरचा. याबद्दल बघणार आहोत. प्रयोगशाळा परिचरसाठी किती जागा आले, प्रयोगशाळेत सतरा जागा होत्या टोटल, सतरापैकी वेगवेगळ्या कास्टमध्ये वेगवेगळ्या जागा होत्या. त्यानंतर इथे अनुसूचित जातीची एकच जागा होती आणि ती कोणाला आहे तर माजी सैनिकची आहे. माजी सैनिक इथे येणार नाही. जर माजी सैनिक इथे आले नाही तर ती जागा ओपनसाठी किंवा त्याच कास्टसाठी राखीव असते, मग त्यांना ते चान्स दिला जातो. आता इथे बघा सतरा जागा होत्या. या त्यानंतर अनुसूचित जमातीच्या दोन जागा आहे, सर्वसाधारण एक आहे, अंशकालीन पदवीधर एक आहे. विजाचे किती जागा आहे? एकच आहे आणि ती पण काय सर्वसाधारण आहे. त्यानंतर हे बाकीच्या बजक बज ब ब मध्ये एक जागा आहे माजी सैनिक, बजडमध्ये एक जागा माजी सैनिक, इतर मागास वि इतर मागासवर्गीय चार जागा आहे, दोन सर्वसाधारण, एक महिला आहे आणि एक अंशकालीन आहे. त्यानंतर इकडे ओपनमध्ये अठ्ठावीस टक्के दोन जागा आहे. ओपनमध्ये किती जागा आहे? ओपनमध्ये दोन जागा आहे, इथे दिसतंय. ओपनमध्ये किती आहे? दोन जागा, एक सर्वसाधारण महिला आणि एक पुरुष, यासाठी अशा जागा आहे. हे झालं कशाबद्दल तर लॅबोरेटरी अटेंडंट जी एकोणीस हजार नऊशे बेसिक आहे याचा. ठीक आहे, आता हे झालं याच्याबद्दल काय एकूण जागाचं विश्लेषण. स्क्रीनशॉट मारू शकता तुम्ही आणि आरामात बघा. हे बघा स्क्रीनशॉट दिसते इथं, घ्या स्क्रीनशॉट, ह्याचं पण स्क्रीनशॉट घ्या आणि ह्याचं पण घ्या आणि तुम्ही काय करा तुमच्या आरामात हे चेक करा. आता आपल्याला बघायचं आहे काय कट ऑफ किती लागू शकतो. बघा पेपर झाला, पेपर झाल्यानंतर सुरुवातीला सगळ्यांनाच वाटत होतं की बाबा मला सेवन्टी फाय प्लस किंवा ऐंशी प्लस मार्क येणार, पण तसं काही झालं नाही. मार्क खूप कमी आले पोरांना, खूप म्हणजे एवढे पण कमी नाही आहे, जागा शहाऐंशीच आहे. मग कट ऑफचा पण विचार त्या जागेवर परिणाम पडतो कट ऑफचा. ठीक आहे, मग कट ऑफ हा तुमचा जास्तीत जास्त ऐंशी जरी मार्क असेल किंवा ऐंशी प्लस किंवा कधी कधी काय होतं सेवन्टी एट सेवन्टी सेवन मार्कवालेसुद्धा लागून जातात. म्हणून सांगायचं तात्पर्य ऐंशी प्लसवाले तर शुअर होईलच, ऐंशी प्लस लागणार. ठीक आहे, पण सेवन्टी सेवन सेवन्टी एट जरी असेल तरी तुमचा चान्स बनू शकतो. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, एवढंच सांगायचं होतं.